Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्र सुरू होत आहे, म्हणजेच घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता बघा, दोन मुहूर्त आहेत. पहिला शुभ मुहूर्त म्हणजे तर जर घटस्थापना करणे शक्य झालं नाही तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्यावेळी तुम्ही स्थापना करू शकता. म्हणजे काय, तर कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवघरासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुमच्या देवी आईचा, कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तिथं तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला शुभ मुहूर्त असेल, दिवा कसा लावायचा, त्याचबरोबर देवीची ओटी आहे ती कोणत्या माळेला भरावी किंवा नऊ दिवसांचे जे काही नैवेद्य आहे तर ते नैवेद्य सांगणार आहे. म्हणजे आपण ज्या नऊ माळा अर्पण केल्या जातात आणि त्याचबरोबर कन्यापूजन कधी करावं किंवा कन्यापूजन जर तुम्हाला अष्टमीला करणं जर शक्य नाही झालं तर तुम्ही कधी करू शकता, ही सगळी माहिती या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजेच आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. जर जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता बघा, सुरुवातीला आपण मुहूर्त बघूया. आता घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तर तो तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे सहा वाजून पंधरा मिनिटं पहाटे ते सात वाजून बावीस मिनिटं या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता. अखंड दिवा पण लावू शकता. पण या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर अभिजित मुहूर्त आहे ते सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून तर ते दुपारी बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत. आता ही जी वेळ आहे ती खरं तर सगळ्यांच्यासाठी कम्फर्टेबल आहे, परंतु प्रत्येकजण घटस्थापना किंवा अखंड दीप जो लावणार आहेत तर तो लावू शकता. आता बघा, सुरुवातीला दोन मुहूर्त सांगितलेले आहेत. या दोन्हीपैकी कोणत्याही मुहूर्तांमध्ये तुम्ही अखंडित दिवा प्रज्वलित करू शकता. अखंडित दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही जिथं दिवा लावणार आहेत म्हणजे एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर जिथं देवी आईचा फोटो ठेवून तुम्हाला अखंड दिवा तुम्ही लावू शकता. तर बघा की जसं आपण नेहमी करतो तसं तुम्हाला जमिनीवर दिवा ठेवून तो लावायचा नाही आहे. त्याच्यानंतर काय, तर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावर आपल्याला अष्टकमल किंवा आपण दल काढू शकतो किंवा काढलं नाही तरी चालेल, पण तांदूळ राशीवर थोडेसे हळदी कुंकू अर्पण करा आणि त्याच्यावर आपला जो दिवा आपल्याला आहे तर तो ठेवायचा आहे. मग तो चौरंगावर किंवा देवघराच्या समोर एखादी प्लेट घेऊ शकता, त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवू शकता, त्यावर हळदी कुंकू अर्पण करून अखंड दिवा प्रज्वलित करू शकता.
आता अखंडित दिवा लावण्यासाठी पूर्वी आपल्याकडे कसा दिवा वापरला जात होता तर तसा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर वात कशा पद्धतीची वापरली जाते, कारण कारण असं म्हटलं जातं की बऱ्याच जणांकडे कलावा असतो, एक वात वापरली जाते, पण बऱ्याच जणांकडे कापसाची वात वापरली जाते. तर मी वात वापरणार म्हणजेच काय तर पूर्वीपासून ज्या चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला दिवासुद्धा घ्यायचा आहे आणि त्या सुमारात तुम्हाला कशा पद्धतीची वात वापरली जाते. आता अखंड दिव्यासाठी तीच वात तुम्हाला वापरायची आहे. कारण आजकाल बऱ्याच वेळेला आपण काय करतो की बघा की आपण दुसऱ्याचं बघतो आणि आपल्याला छान वाटतं, दिवा छान वाटतो, मग आपण अशीच वात लावून बघूया असं आपल्याला वाटतं असतं. कारण का तर कुलदेवी ही काही आत्तापासून नाही, ती पिढ्यानपिढ्यापासून आहे. आणि कुलदेवीचा जो काही मान सन्मान असेल, कुलाचार असेल, कुलधर्म असेल, आपले जे पूर्वज करत आलेले आहेत आणि ते ज्या पद्धतीनं करतात त्याच पद्धतीनं आपण ती प्रथा पुढं चालू ठेवणं हे महत्त्वाचं आहे किंवा आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळेच तुमच्या घरातील परंपरेनुसारच तुम्हाला दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वातसुद्धा वापरायची आहे. आता सुरुवातीला दिवा आपण स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तेल टाकायचं आहे. तुमच्या घरी जी कोणती वात वापरली जाते ती वात लावायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अखंड दीप लावायचा आहे. त्याच्यामध्ये एक बघा जो दिवा तुम्ही लावणार आहात तो दिवा शांत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की माझा दिवा शांत होईल किंवा विझणं असं म्हणतात बघा. आता शांत म्हणायला म्हणजे काय तर जो दिवा तुमचा शांत होणार नाही म्हणजे कापडाचा तुकडा आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आता ही झाली आपली अखंड दिवा प्रज्वलित करण्यासंबंधीची माहिती. त्याच्यानंतर बघा आपण जी ओटी भरणार आहे तर ती ओटी तुम्ही आठव्या माळीला किंवा नवव्या माळीला भरू शकता. परंतु ज्यांना ओटी भरणं शक्य नाही तर त्यांनी पाचव्या माळीला पंचमीलासुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. या तिन्हीला जर काही कारणामुळे तुम्हाला शक्य नाही झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवी आईची ओटी भरली तरीसुद्धा चालते. घराच्या देवीची ओटी भरायचीच आहे, तुमच्याकडे घटस्थापना असू द्या किंवा नसू द्या, घरच्या देवीची तर ओटी भरायचीच आहे. पण तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं जर देवीचं जर मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीलासुद्धा ओटी भरण्याचा प्रयत्न करा. कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल, जसं की तुळजाभवानी असेल म्हणजे तुळजापूरची अंबाबाई असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, ज्या पीठावर जाऊन तुम्हाला देवीचा मानसन्मान करायचा आहे, दर्शन घ्यायचं आहे तर ते तुम्ही करू शकता. किंवा स्वतः कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्या घरात आलेली आहे, नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा सूक्ष्म रूपामध्ये वास असणार आहे आणि देवी तुमच्या घरामध्ये स्वतःहून आलेली आहे आणि तुम्ही मूळपीठावर जाऊन दर्शन मान सन्मान करत आहात तर हे बरोबर नाही. त्यामुळे तुम्हाला घरीच या नवरात्रीच्या दिवसांमध्ये अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीनं तुम्हाला सेवा करणं शक्य होईल, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल, स्तोत्र मंत्र ज्या पद्धतीनं तुम्हाला सेवा करणं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नऊ दिवस तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचे आहे. तर या नऊ दिवशी प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर कोणता नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, कोणता नैवेद्य खायचा नाही आहे, कोणता नैवेद्य दान करायचा असतो, याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळं ही माहिती आवर्जून बघा. पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्यामुळे सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रामध्ये तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे आणि तूप अर्पण केल्यामुळे या ग्रहांची प्रतिकूलताही कमी होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेला भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनाची व अविनाशी जगाच्या दुष्टांची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण करणे हे शुभ मानले जाते. हा प्रसन्न अर्पण केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख शांती राहते, तसेच चिरायू वरदानसुद्धा प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचे नैवेद्य अर्पण केल्याने शुक्र ग्रहाची प्रतिकूलता कमी होते. घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशसुद्धा वाढतो. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला भगवतीचे तिसरे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते. त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटाच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात. या अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे. म्हणजे जे पहिले दोन नैवेद्य आहेत ते घरामध्ये आपल्याला खायचे आहेत आणि तिसरा दिवस तिसऱ्या दिवशीचा जो माळेचा नैवेद्य आहे तो दान करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला मानसिक शांती मिळते, तसंच आपल्याला आनंद देखील प्राप्त होतो. आता दुधा दुधाचा संबंध हा चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये आपली प्रगती होते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी चौथ्या माळेला दुर्गा देवीचे चौथे रूप असलेल्या कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुवा नैवेद्य दिला जातो आणि मालपुवा कसा बनवायचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही रेसिपी यूट्यूबवरती बघू शकता, तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता. तसेच हा नैवेद्य तुम्हाला मंदिरामध्ये किंवा गरीब लोकांना दान करायचा आहे.
असं केल्यामुळे देवी आपल्याला बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमता देते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्यामुळे बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह, शुक्र आणि सूर्यग्रह यांचे शुभ फळ आहे ते आपल्याला प्राप्त होते. पुढच्या तिथीला म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला भगवतीचे पाचवे रूप स्कंदमातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनतकुमारची आई असल्याने तिला स्कंदमाता असे म्हटले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते. असं केल्यामुळे आपल्या करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रामध्ये प्रगती करतात. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळ अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद प्राप्त होतो. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले गेले. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्यामुळे सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होते. या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी सातव्या माळेला दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. कालरात्री अर्धनारेश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गुळ नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्यांचे रक्षणही होते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गांचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते. तिने तपश्चर्या याने गौरवर्ण प्राप्त केला. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे शुभ मानले जाते. असं केल्यामुळे देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रामध्ये नारळ चंद्राशी संबंधित आहे. हे अर्पण केल्यामुळे चंद्राचे शुभ फळ आपल्याला मिळते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नववीला नवव्या दिवशी देवी दुर्गेच्या नवव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभऱ्याची खीर अर्पण करायची आहे. तसेच कुमारिकांची पूजा केली जाते. असं केल्यामुळे कुटुंबामध्ये सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसाद अर्पण केल्यामुळे नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. या पद्धतीने नवरात्रीच्या नऊ दिवशी देवींना हे नऊ प्रकारचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. ज्या नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की दान करायचे आहे, फक्त ते नैवेद्य दान करायचे, त्या माळीला दाखवलेले ते नैवेद्य दान करायचे आणि बाकीचे जे नैवेद्य आहेत जिथे मी काही सांगितलं नाही ते नैवेद्य आपल्या घरातील सर्वांनी कुटुंबातील मिळून मिसळून खायचे आहे. ते कोणाला बाहेरच्यांना आपल्याला द्यायचं नाही.
घरातल्या कुटुंबियांनीच ते नैवेद्य खायचे आहेत. आता या नऊ दिवशी अर्पण करण्यासाठी नऊ माळी कोणत्या आहेत ते आपण बघूया. तर पहिली माळ पहिल्या दिवशी शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला निळी फुलं म्हणजे गोकर्णीची किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. चौथा दिवस चौथी माळ केशरी किंवा भगवी फुलं जी असतात, जसं की अबोली असेल, तेरडा असेल, अशोक असेल किंवा तिळाची फुलं अर्पण केली जातात. पाचव्या दिवशी पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहिली जाते किंवा सहाव्या दिवशी सहावी माळ जी आहे ती कर्दळीच्या फुलांची अर्पण केली जाते. सातव्या दिवशी सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची जी फुलं असतात तर ती अर्पण केली जाते. आठव्या दिवशी आठव्या माळेला तांबडी फुलं म्हणजे कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाब असेल तर या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवव्या दिवशी नवव्या माळेला कुंकुमार्चन केलं जातं. तर या पद्धतीनं नऊ दिवशी नऊ माळा घटस्थापना जर तुमच्या इथं जर केली जात असेल, अर्पण केली जात असेल, कन्यापूजन जे काही आहे ते अष्टमीला किंवा नवमीला केलं जातं. तर तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत असेल त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि अष्टमी किंवा नवमी या दोन्ही तिथीला तुम्हाला कन्यापूजन काही कारणानं जर करणं जमलं नाही तर तुम्ही पंचमीला जरी केलं तरी देखील चालेल, पण शक्यतो नवमीला किंवा अष्टमीला करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.